यानंतरची बातमी बारामतीमधून. बारामतीमध्ये बुधवारी राडा झाला, एकही तक्रार नाहीये. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटामध्ये हाणामारी झाली. Ajit Pawar गटाने राशपला ही धमकी देण्यात आलेली होती. कार्यकर्त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. बारामतीमध्ये बुधवारी महात्मा गांधी बालक मंदिर येथील मतदान केंद्रावरती दोन्ही राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या मध्ये हा राडा झाला. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. नवनाथ बोरकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. नवनाथ, आपण पाहतोय बारामतीमध्ये बुधवारी राडा झाला, मात्र एकही तक्रार दाखल झालेली नाहीये. याचं कारण नेमकं काय आहे आणि राष्ट्रवादीच्या दोन्ही गटामध्ये हाणामारी देखील झाल्याची माहिती समोर आलेली आहे. या सगळ्या संदर्भातील अपडेट.
काल बारामतीमध्ये मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झालेली होती आणि यामुळेच राशपच्या कार्यकर्त्यांनी आपले नेते जे आहेत Yugendra Pawar यांना फोन करून याबाबत घटनेसंदर्भाबाबत माहिती दिलेली होती. यानंतर Yugendra Pawar यांच्या आई शर्मिला पवार त्या मतदान केंद्रावरती आलेल्या होत्या आणि त्या त्यानंतर शर्मि शर्मिला पवार यांनी जे झोनल अधिकारी होते त्यांना त्याबाबत माहिती मी विचारली आणि त्या त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे राष्ट्र Ajit Pawar यांचे कार्यकर्ते होते त्यांना त्या ठिकाणावरून मतदान केंद्रावरून बाहेर काढण्यात आलेलं होतं आणि यामुळे शर्मिला पवार यांचा आरोप होता की आमच्या कार्यकर्त्यांना Ajit Pawar यांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते जे आहेत ते दमदाटी करत आहेत, आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना जीवे मारण्याची धमकी देत आहे. त्यामुळे कुठंतरी राडा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं आणि यामुळे शर्मिला पवार यांनी सांगितलेलं होतं की याबाबत आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रार करणार, लेखी तक्रार करणार आहे. मात्र अद्याप तरी सुनी शर्मिला पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून कुठेही निवडणूक आयोगाकडे तक्रार देण्यात आलेली नाही. एकंदरीतच Ajit Pawar यांचे कार्यकर्ते जे आहेत त्यांनी देखील शर्मिला पवार यांच्याबाबत तक्रार देणार असल्याचं सांगितलेलं होतं.
अगदी
मात्र कुठंतरी दोघांमध्ये समझोता झाला की काय अशी परिस्थिती बारामतीमध्ये आता पाहायला मिळत आहे, कारण दो, दोन्ही कार्यकर्त्यांकडून एकही तक्रार अद्याप निवडणूक आयोगाकडे दिले दिलेली नाही.
अगदी धन्यवाद नवनाथ, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तेजस.
बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.